कुमारी प्रणिता वाघमारे हिला HSCला घवघवीत यश. धामणगाव रेल्वे येथील कुमारी प्रणिता वाघमारे 12वीमध्ये हिने घवघवीत यश संपादन केले. घरची आर्थिक परिस्थितीवर मात करून तिने 83.33 मार्क मिळवले आहे. 12वीचे वर्ष असूनही तिने वडिलांच्या व्यवसायात सतत मदत केली. जिद्द चिकाटी असली की परिस्थितीवर मात करून यश प्राप्त करता येतो, हे प्रणिताने दाखवून दिले आहे. भविष्यात अशाच मेहनतीने अभ्यास करून यशाचे शिखर गाठील असे विचार तिने व्यक्त केले आहे. MPSC UPSC परीक्षा पास करण्याचा तिचा मानस आहे. अभ्यासाबरोबर तिला खेळायची सुद्धा आवड आहे. राज्यस्तरीय रग्बी मॅच खेळून त्यामध्ये पारितोषिक सुद्धा मिळवले आहे. या तिच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. मधुकरराव खरकाडे व प्रमोद कडू यांनी कुमारी प्रणिता हिचा सत्कार करून भावी स्वप्न पूर्ण करण्याकरिता शुभेच्छा दिल्या. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
तुला किती मार्क मिळाला आता दहावीला? 83%. व्हेरी गुड, छान मार्क आहे. तुला अभ्यासाची व्यवस्था नसताना, स्पेशल स्टडी रूम नसताना खूप छान मार्क मिळाले आणि तू असा तुझा प्रयत्न कायम ठेव आणि पुढील आयुष्याकरता, पुढील भविष्याकरता तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता पुण्याला चालले ते खेळायला.